नमस्कार बालमित्रांनो, आज आपण ध, य, फ, ओ, ज, श आणि एक काना आणि एक मात्रा या अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. या ठिकाणी पुढे पहा, आपल्याला दिले पहा चित्र बघ, नाव सांग, अक्षर, चित्र, जोडी जुळव. तर बालमित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अक्षर दिलेले आहेत पहा ध, य आणि फ. आता त्यापुढे आपल्याला चित्र कशा कशाचे दिलेले आहेत पहा. पहा या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, हे धरणाचं चित्र आहे. त्यानंतर हे आपले पाय आहेत. यापुढे पहा हे चित्र कशाचं आहे, ओळखीचं आहे ना तुम्हाला, बरोबर, ही आहे सायकल. त्यानंतर याखाली पहा हा आहे आपल्या वर्गातील फळा. त्यानंतर याच्याखाली आपल्याला दिसतंय फणस, त्याच्याखाली आहे फूल आणि पुढेही आपल्याला मधमाशी दिसत आहे. चित्राची नावं आपण आता सांगितलेली आहेत. आता आपल्याला अक्षर आणि चित्र यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. आपलं पहिलं अक्षर आहे पहा ध. तर या ठिकाणी चित्रामध्ये आपल्याला धरण आणि मधमाशी या दोन शब्दामध्ये पहा ध हे अक्षर दिसत आहे. त्यामुळे आपण धची जोडी धरण आणि मधमाशी या चित्राशी लावूयात. पुढचं अक्षर आहे य. तर या ठिकाणी यची जोडी पाय, पाय या शब्दामध्ये य आलेला आहे म्हणून या ठिकाणी ती जोडी आपल्याला लावून दाखवलेली आहे. मग यची दुसरी जोडी आपण आता सायकलशी लावूया, कारण सायकल या शब्दामध्ये य हे अक्षर आलेलं आहे. आपलं पुढचं अक्षर आहे फ. मग आता तुम्ही सांगा पाहू, फची जोडी कुणाशी लागेल? बरोबर, फळा, फणस आणि फूल या तिन्ही शब्दामध्ये फ हे अक्षर आलेलं आहे. त्यामुळे आपण फची जोडी या तीन चित्रांशी लावूयात. यापुढे पहा तुम्हाला काय दिलेलं आहे, गिरव, लिही आणि म्हण. पहिलं अक्षर आहे ध. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वहीमध्ये ध हे अक्षर पान भरून लिहायचं आहे. तेही म्हणत म्हणत मोठ्याने म्हणत ध हे अक्षर तुम्ही वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहा. पुढचं अक्षर आहे य. य, य हे अक्षर मोठ्याने म्हणत तुमच्या वहीमध्ये पान भरून लिहा.
पुढचं अक्षर आहे फ. फ हेही अक्षर मोठ्याने म्हणत सुंदर हस्ताक्षरात पान भरून लिहा. यानंतर पुढे पहा, चित्र बघ, नाव सांग, अक्षर चित्र जोडी जुळव. तर बालमित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सात चित्र दिलेली आहेत पहा आणि अक्षर दिलेलं आहे आपल्याला ओ, ज आणि श. तर आपल्याला या अक्षरांची आणि या चित्रांची जोडी लावायची आहे. सुरुवातीला आपण चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय ते पाहूयात. पहिल्या चित्रात आपल्याला शहामृग दिसत आहे, बरोबर ना? पुढे आहे जिराफ, त्याच्या पुढे आहे पहा जहाज, त्याच्या खाली आपल्याला दिसत आहे ओढा, त्याच्या खाली आहे शेतकरी, पुढे दिसत आहे आपल्याला शेळी आणि या ठिकाणी हे आहेत आपले ओठ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे जे अक्षर ओ दिलेलं आहे ते आपल्याला कोणत्या चित्रामध्ये तेच अक्षर दिसत आहे पहा. तर बरोबर या ठिकाणी ओढा आणि ओठ यामध्ये आपल्याला ओ हे अक्षर दिसत आहे, त्यामुळे आपण ओ या अक्षराची जोडी ओढा आणि ओठ यांच्याशी लावूयात. पुढचं अक्षर आहे आपलं ज. तर ज हे अक्षर आपल्याला कोणत्या चित्रात दिसत आहे पहा, बरोबर जिराफ आणि जहाज या दोन्ही अक्षरामध्ये आपल्याला ज हे अक्षर दिसत आहे, म्हणून आपण ज या अक्षराची जोडी या चित्राशी लावूयात. पुढचं अक्षर आहे श. तर श हे अक्षर आपल्याला शहामृग, शेतकरी आणि शेळी या चित्रामध्ये दिसत आहे, त्यामुळे आपण श या अक्षराची जोडी शहामृग, शेतकरी आणि शेळी या चित्राशी लावूयात. यानंतर पुढे पहा, गिरव, लिही आणि म्हण. बालमित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तीन अक्षरं दिलेली आहेत. पहिलं अक्षर आहे ओ, ओ. दुसरं अक्षर आहे ज, ज आणि त्यानंतर तिसरं अक्षर आहे श, श. तर तुम्हाला ही तिन्ही अक्षरं तुमच्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात मोठ्याने म्हणत पान भरून लिहायचं आहे. पुढे पाहूयात, बघ, ऐक आणि वाच. तर बालमित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय पहा, एक काना आणि मात्रा. तर त्याचा उच्चार ओ असा होतो, बरोबर आहे. पुढे तुम्हाला एक व्यंजन दिलेलं आहे पहा, घ.
तर घला जेव्हा आपण हे स्वरचिन्ह जोडतो, घला एक काना आणि एक मात्रा आपण जेव्हा जोडतो तेव्हा त्याचा उच्चार घो घो असा होतो. पुढे तुम्हाला काही व्यंजनं दिलेली आहेत आणि त्या सर्वांना काना आणि मात्रा जोडून लिहायचं आहे आणि त्याचा उच्चार मोठ्याने करायचा आहे. पहा, क, कला एक काना आणि एक मात्रा जोडल्यास त्याचा उच्चार को को असा होतो. याचप्रमाणे म, मो, ल, लो, घ, घो, र, रो, ब, बो, न, नो, स, सो, प, पो, त, तो, च, चो, ळ, ळो, ह, हो, झ, झो, द, दो, ड, डो, व, ओ, ग, गो, ध, धो, य, यो, फ, फो, ज, जो, श, शो. बालमित्रांनो, या सर्व अक्षरांना आपण काना आणि मात्रा जोडून त्याचा उच्चार कसा होतो हे पाहिलेलं आहे. तर तुम्ही ही सर्व अक्षरे तुमच्या वहीमध्ये लिहा, त्याला काना आणि मात्रा जोडून त्याचा उच्चार मोठ्याने करा.